महिलांचा सन्मान ही समाज आणि देशाच्या विकासाची पहिली शिडी असते. त्यामुळे विकसित भारतासाठी, गतिमान विकासासाठी आज भारत महिला-प्रणित विकासाच्या वाटेवर मार्गक्रमण करतोय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त गुजरातमधल्या नवसारी जिल्ह्यात लखपती दीदी कार्यक्रमात ते आज बोलत होते. महिलांचा सन्मान आणि सुविधा याला आमच्या सरकारचं सर्वोत्तम प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं.
नारी का सम्मान यही समाज और देश के विकास की पहली सीढ़ी होती है. इसलिए विकसित भारत बनाने के लिए, भारत के तेज विकास के लिए आज भारत विमेन लेड डेवलपमेंट की राह पर चल पड़ा है. हमारी सरकार महिलाओं के जीवन में सम्मान और सुविधा दोनों को सर्वोच्च प्राथमिकता देती है. हमने करोड़ों महिलाओं के लिए शौचालय बनवाकर उनका सम्मान बढ़ाया.
देशाचा आत्मा ग्रामीण भारतात वसत असल्याच्या महात्मा गांधी यांच्या वक्तव्याला पंतप्रधानांनी जोड दिली. ग्रामीण भारताचा आत्मा ग्रामीण महिलेच्या सशक्तीकरणात असल्याचं पंतप्रधान म्हणाले. आज नारी शक्ती भय, संदेह मागे सारत त्यांना पराभूत करत विकासाच्या दिशेनं वाटचाल करत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. महिलांसाठी सरकार राबवत असलेल्या विविध योजनांविषयीही त्यांनी माहिती दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांनी जी सफल आणि जी मैत्री या योजनांचा शुभारंभ केला. यावेळी पंचवीस हजार स्वयंसहाय्यता समूहातल्या अडीच लाख महिलांना चारशे पन्नास कोटी रुपयांहून अधिक निधीची मदत पंतप्रधानांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते दहा लखपती दिदींना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचं प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आलं. नवसारीतल्या पंतप्रधानांच्या या कार्यक्रमाच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी महिलांनी सांभाळली होती. महिलांच्या नेतृत्वाखालील.